कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. चॅनलला कोणी नवीन असेल आपल्या तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील.
आणि अंबादास दादा म्हणतात, कुठून आहेत साहेब? वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर आणि आमचे गाव जानेफळ गाव आहेत. तुम्ही कुठून आहेत दादा? लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अहिल्यानगरवरून आहेत का? हा, आम्ही वैजापूरवरून आहेत दादा. आणि आमचे शिर्डी आमच्या गावापासून 50 किलोमीटर आहेत. अहिल्यानगर शिर्डीवरून असेल 80 ते 90 किलोमीटर. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करा. 10 जण आहेत आपल्या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा. पहिली मक्का काढून थप्पी लावलेली आहे आणि इकडं पण आहेत. आता परत मक्का टाकली. आणि राजेंद्र दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईव्हला लाईक करा. कुठून आहे दादा? झाला का चहा पाणी? आणि राजेंद्र भाऊ म्हणतेत, नमस्कार भाऊ. भाऊ नमस्कार, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. कुठून आहेत दादा? आणि गजानन घायवट, वैजापूर कोणत्या गावचे माऊली? आमचे गाव जानेफळ आहे दादा, जानेफळ. जानेफळ आहे, जानेफळ. आणि चित्रा पवार, हाय दादा. नमस्कार नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि राजेंद्र दादा, मी काय आहे, भुलेगाव का बलेगाव आहे बहुतेक. हां, बलेगाव.
बेलगाव आहे का? बेलगावचा आहे. हां, बेलगाव कर्नाटक, बरोबर बरोबर, कर्नाटकमध्ये आहेत बेलगाव, बरोबर. आणि गजानन दादा म्हणते घायवट जाणे पडला पाऊस कसा काय झाला? अहो लय पाऊस झाला दादा, भरपूर पाऊस झाला, भरपूर. आमचं हे जे धरण दिसतंय ते तर सुरुवातीलाच भरलं होतं. आणि here की लाईफ वन मी वन एम, मला पण सपोर्ट करा. धन्यवाद धन्यवाद. ज्यांचे चॅनल आहे ते माझ्या लाईव्हला कमेंट टाका, शॉर्ट व्हिडिओला मला पण सपोर्ट करा आणि मी पण करतो तुम्हाला. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. आणि लाईव्हला लाईक करा पटपट. आपल्या लाईव्हला 7 जण आहेत, 2च लाईक झालेले आहे आता. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. आणि राजेंद्र दादा म्हणते चांगली गोष्ट आहे मी ना. धन्यवाद, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. आणि राजेंद्र दादा म्हणते पाऊस पडला. हो, आमच्याकडे भरपूर पाऊस झाला होता दादा मध्यंतरी. आता परत या शेतामध्ये रोटरी मारून ठेवलेली आहेत. आता इथे आम्हाला उन्हाळ कांदे लावायचे आहे. कमेंट केली मी, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि शिंदे साहेब म्हणते नमस्कार पाटील. नमस्कार नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. पाना लाईव्हमध्ये स्वागत आहे. कालचा पॉईंट कुठं झाला चंदू साहेब? कालचा पॉईंट कुठे झाला? आणि राजेंद्र दादा म्हणते गुड, धन्यवाद धन्यवाद दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि रेश्मा सोनकांबळे सबस्क्राईब केले तुम्हाला, मी पण, मला पण करा. हो धन्यवाद धन्यवाद, करतो मी. माझं लाईव्ह बंद झालं की मी पण चॅनलला जातो. आणि सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आणि शिंदे साहेब म्हणतात मालेगाव सोयगाव, हो का? धन्यवाद धन्यवाद. 12 जण आहेत आपल्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. आणि जय श्रीताई म्हणतात सुषमाताई नमस्कार, धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत.
आणि शिंदे साहेब म्हणतात, आमच्या चॅनलकडं बी लक्ष राहू द्या हो. हो, धन्यवाद, धन्यवाद शिंदे साहेब. आता तुम्ही रिक्स घेतला नव्हता, त्याच्यामुळं मग आम्ही काही ध्यान नाही दिलं शिंदे साहेब. तुम्ही जर थोडा चॅनलमध्ये रिक्स घेतला असता तर 100% आम्ही ध्यान दिलं असतं तुम्हाला. आणि कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. 9 जण आहेत आपल्या लाईव्हला आणि दोनच लाईक झालेले. लाईक करा पटपट. लाईक करा, लाईव्हला लाईक करा पटपट. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा पटपट पटपट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलला पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि शिंदे साहेब आल्या का? मक्का बिक्का सोंगल्या का? आणि जयश्रीताई म्हणतात, सुषमाताई कुठून आहेत? जयश्रीताई म्हणतेत, रेशमाताई नमस्कार. मॅसेज, जयश्रीताई, मॅसेज मागे घेऊ नका, लाईव्हला प्रॉब्लेम येतो. मॅसेज मागे घेऊ नका, डिलीट नका करू मॅसेज. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल आपल्या तर सबस्क्राईब करा. आणि गौतम दादा जाधव, सर्वप्रथम मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा, कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, नमो बुद्धाय नमः. जय भीम, जय भीम दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करत चला. आणि गौतम दादा जाधव म्हणते, जय श्रीताई नमस्कार, सप्रेम नमस्कार.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि 3 नंबर लाईक डन आणि सबस्क्राईब कमेंट सहित केली आहे गौतम दादा. धन्यवाद धन्यवाद दादा. मी पण तुमच्या चॅनल आहेत ना, मी पण गौतम दादा जाधव, मी पण चॅनलला जाऊन सब करून आणि सपोर्ट करतो. आणि सबस्क्राईब कमेंट सहित केली. धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. गौतम दादा जाधव, इमोजी नका टाकू जास्त. इमोजी ना लाईव्हला प्रॉब्लेम येत राहतो. इमोजी नका टाकू, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोणी नवीन असेल चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. आणि लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी सर्वांना. जय साईराम, जय श्रीराम.
आज घरीच आहे बरं.
आणि गौतम दादा जाधव म्हणते ओके ठीक आहे. इमोजीने तर वॉच टाईम वाढत असते, इमोजीनं वाढत नाही. इमोजीने लाईव्हला प्रॉब्लेम येतो आणि याला पण येतो. आता तुम्ही त्यातले चॅनलमधले आहे म्हणून सांगतोय मी. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का गौतम दादा जाधव? व्ह्यूला लाईक करा, कमेंट करा पटपट.
आणि गजानन घायवट दादा म्हणतात, लाईव्ह येण्यासाठी काय प्रोसेस करावी लागते हो? तुमचं चॅनल आहे का घायवट साहेब? नाही हो दादा, आमच्याकडे पाऊस नाही. तुमच्याकडे पाऊस आहे का? हो, आमच्याकडं म्हणजे एवढ्या 2-4 दिवसापासून नाही आहे, नाहीतर पहिले भरपूर पाऊस झाला आम्हाला दादा. आणि घायवट साहेब, लाईव्ह येण्यासाठी काय प्रोसेस करावी लागते हो? तुमचं चॅनल असेल तर त्याच्यावरून प्रोसिजर होती, अशी डायरेक्ट प्रोसिजर होत नाहीत साहेब. आणि गौतम जाधव दादा म्हणते, तुम्ही कुठून आहात? मी वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून आहेत दादा. तुमचे गाव कोणते? आणि गौतम दादा म्हणते, राजेंद्र दादा यांनी हॅलो म्हटले आहे. नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि गौतम जाधव दादा म्हणते, हो का, मी जळगाव जिल्ह्यातून मुक्ताईनगर येथून आहेत. जळगाव जिल्हा आणि जिल्हा मुक्ताईनगर येथून आहे का? हो, धन्यवाद, धन्यवाद दादा. आणि लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वांना रामकृष्ण हरी. आणि शीतलताई खंडेराय, हरिविठ्ठल, जय हरिविठ्ठल ताई, हर हर महादेव. शीतलताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. आणि राजेंद्र दादा म्हणते, तो थोडं सांगा ना दादा, कसं चॅनल चालू करायचं? सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. हर हर महादेव. गजानन घायवट, चॅनल कसं काय खोलायचं? आणि आपल्या यूट्यूबमध्ये जायचं, मोबाईलमध्ये यूट्यूब असतं. यूट्यूबना तिथं आपल्याला शेती आधारित चॅनल खोलायचे आहे का कशा आधारित खोलायचे आहे, तिथं बऱ्याच प्रोसिजर येतात. किंवा एखादा शिकलेला जर मुलगा असेल समजा, किंवा गावातला कोणी कॅम्प्युटर वगैरे जर चालवणार जर असेल तर त्याला सांगायचं की भाऊ मला एवढं माझ्या नावावर चॅनल खोलून दे किंवा कोणाच्या नावावर खोलायचं आहे. आता हे तर चॅनल माझ्या मंडळीच्या नावावर आहेत. आश्विनी फार्मर म्हणून केलेलं आहे. फार्मर आश्विनी म्हणजे माझ्या मंडळीचं नाव आहे आणि फार्मर म्हणजे शेती. तर आश्विनी फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि तो बराबर खोलून देतो. आणि अक्षता जाधव हाय, नमस्कार नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि जाधव दादा धन्यवाद धन्यवाद, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सतीश हा दादा काम नाही का काही? नाही, माझं कामच आहे, कामच काही नाही मला, माझं कामच आहे. काम नाही का काही? नाही दादा, कामच नाही काही, हे एवढंच काम असतं. संध्याकाळ झाली का हेच काम आहे, दुसरं काही काम नाही दादा. आता शेतीमधले पण काम आवरलेले आहेत, एवढंच काम असतं फक्त. आणि खंडू दादा हाय, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चॅनल खोलायचे चार्जेस लागतात का? नाही, चार्जेस काही लागत नाही आणि एक रुपया लागत नाही दादा चॅनल खोलायला. हे आपण स्वतः आपलं चॅनल खोलतोय, त्याच्याबद्दल सर्व तिथं माहिती भरावं लागते. ते बरोबर जे जास्त शिकलेले असतात ना ते बरोबर करून देतात दादा, चॅनल बरोबर खोलून देतात. नाही काही चार्जेस वगैरे काही लागत नाही. आणि खंडूदादा म्हणते दादा कुठे राहतो? मी वैजापूर, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. चार्जेस बिर्जेस काही लागत नाही दादा चॅनल खोलायला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि 17 जण आहेत आपल्या लाईव्हला, लाईव्हला लाईक करा पटपट.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील.